मॅडम या मुलाखत घ्या आमची जरा नाही यायला.
कुणी तुम्ही घेतले का? किती घेतले?
हे दोन घेतले एक लाख पाच हजार रुपयाला.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. शेती कामासाठी घेतले.
शेती कामासाठी.
बोली दिली का शेती कामाची? कुठून आले तुम्ही?
खामगाव जुन्नर.
खामगाव जुन्नर. पहिल्यांदा आले काय मी आता?
हो ताई, या माणसाला बैल दिले ती
हो
या माणसाला बैल दिले, या माणसाला
हे घेतले
हा हा.
हा चाळीसगावचे आम्ही.
बाबा तिकडे यांना बैल दिले.
शेती कामासाठी घेतले का?
हो, शेती आपले.
किती घेतले? दोनच घेतले?
नाही, आठ झाले.
आठ झाले.
हा, व्यापारी आम्ही, व्यापारी
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी आहेत ताई, आपण बैल दिले त्यांना.
व्यापारी.
हा, चांगले आहेत.
बैल चांगली आहेत.
आठ घेतले. हा,
किती आहेत शेती कामाचे? किती होते?
आज ही बघा ना, ही चार, ही तीन, सात. बघ, हा एक दिला, हा काळा एक दिला. चांगला बैल हा बेरळमध्ये लागला तुम्ही गावठी म्हैसूर.
याची जात कोणती आहे? टोटल किती आणले होते आज?
ताई सतरा होते आज नाही.
सतरा होते. राहिले किती?
आता हाय पण दिला शेतकऱ्यांना घेतला आपण.
हा कसा दिला?
हा बावीस दिला साहेब ते
दाती कसा होता? काय दाती होता. यांची काय जोडी सांगितली?
यांचे बी काय बोला.
हे दिलेत का? हे दिलेत?
नाही दिले ताई, अनवर शेठ मागत
नाही, आज चालू अनुशेट.
चालू आहे व्यवहार त्यांचा.
कसे मागितले तुम्ही?
ते मागितले पस्तीस ला, पस्तीस हजाराला मागितले.
पाच तीस ला.
ते पंचावन्न हजार म्हणता.
पस्तीस हजाराला. ते पंचावन्न म्हणतात.
हा, चाळीस पर्यंत घेऊन टाकू आपण.
ते लोक साडे केलं कॉबड मला उलट वाणी आणतील धरून हे मागून काय लावतात तुम्ही असं करता?
का होतं का चाळीस ला? बरं करा व्यवहार, करा, मागू द्या ना.
व्यवहार करा दादा, तुम्ही बाकी नका बोला.
अहो पण लोक मागायला तुम्ही असं उलट मानता.
माणसं चांगले शेट येते, अनवर शेट म्हणतात
तो त्याला मागा त्यात
बरं ते बारक्याचं किती?
त्यांना. एक नंबर शेट बरं का ते.
नाही एकतीसला मागायला तो बरोबर त्यांना पस्तीस म्हणतोय.
शंभर बैल विकतात ते. हा, ते युट्यूबला तर तुम्ही तर बघतच असाल.
माहिती ना, चांगले प्रसिद्ध आहे ते.
नाही व्हायचं नोटा त्यांना माहिती मागायचं
चाळीस गावचं त्यांना माहिती आहे आपलं.
हो, अरे आपलं बी सांगायचं काम आहे.
इथं मी कारखान्यावर आलो होतो, इथं येऊन गेलो,
नाही नोट
हो,
नोट द्या शेठ,
आहेत
लय मोठे
काही हरकत नाही.
ना तुमचे व्हिडिओ आहेत ना आपल्याकडे?
शेट आहे ते.
हा,
शेट शेट नोट द्या.
शेठ नोट द्या.
तानाबादी माझ्या शेट नका तुम्ही त्यांना नका उघडा नका बोलू शेठ, ते
शंभर दीडशे बैल कायम विकत राहतात. एक नंबर.
उघडं बोलू नका,
नाही
तो
जाऊ द्या, बाकीचं
तानाबादी
एक झाला,
घ्या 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 घ्या.
माझ्या नका. नाही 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 व्हायचं शेट, नाही व्हायचं
आता हे दोन बोला
हा, शेट कारखान्यावर
शेट, नका नाही नाही
काका हो.
गेले होते का?
नाही तर नोट घेतो पण नका.
अहो शेट कारखान्यावर गेले होते.
तो एक झाला, आता यांचं बोला.
हो,
बोला ना, बोला ना, बोला ना.
दोनच मिनिटं आलो, दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं
दोन मिनिटं दादा, दोन मिनिटं.
व्यवहार चालू आहे, दोन मिनिटं.
बघा.
बरं बरं
हो शेट इकडे याव तुम्ही, नाही तर जाऊ दे सोडून द्या.
कोणत्या बैलांचा व्यवहार करताय?
हे वासरा
काय बारक्या बच्चन
यांचा.
नाही, तो झाला, त्यांचा
मी
नाही ते तिथं
नाही विषय
बुऱ्यान त्यांचा
त्यांना एकतीस दिला नाही.
विचारतो शेठ. ते नका बोलू बाकी.
तुम्ही उघडं बोलू नका तुमचं.
बुऱ्यान त्यांचा नका.
उघडं करू नका, द्यायचं असेल तर द्या मन मोकळं, उघडं करू नका, ते बोलू द्या तुम्हाला.
हा त्यांना एकतीसला माझं शेट नाही दिलं. तुम्हाला पस्तीस बोललो होते दिगरबाजी ठेवला तर हा म्हणा, नाही म्हणा नका ठेवू शेट. एक एक करायचं नाही इथं माझा शेट, तो इथं माझा शेट नाही लबाडी तुमच्या संग नाही लबाडी नका असं नका बळजबरी नका करू परत.
नाही, ते झालं, या- यांचं बोला. ठेवा हो, तुम्ही थोडस ऐकत जा ना.
अहो या असं काय घरी तुम्ही मेवणे माव परत असं या परत. हा आणि अनवर सासरे नाही शेटच ऐकलं पाहिजे मी.
इज्जत देताय आपल्याला.
शेट ऐकतेच नाही माव का कलूक मी तेच भावात मला
हे सांगून दिले
नाही, इथं घे.
लबाडीचं नाही होत. नाही नका घेऊ शेट, नका घेऊ
नाही, हे सांगून दिले शब्द जायला माझा जाऊ द्या.
असं आहे का?
शेट नाही.
हा द्या नोट जरा हो, ते झालं नाही म्हणता शेठ.
लोक म्हणतात तुम्ही खोराटच मागा. तिथं नाही तणावादी तणावादी मागे
नाही हे बोला,
तुम्हाला पटलं द्या, मन मोकळं तर देऊ नका, जाऊ द्या ते बाकीचं. जास्त टाइम घेऊ नका.
यांचं बोला चला.
टाइम घेतल्याने टाइम निघून जातो.
जात नाही नाही शेठ
फटाफट व्यवहार करायचा. आम्ही दोनच शब्दात विकतो.
बरं, याच्यात काय शेती करता का?
हा
शेठ ताई ताई आमच्याकडे येतात.
बर
लोकांना काय वाटतं का ते आमची सुट्टी काढतात, पण ज्याची बारी एक नंबरला त्याचीच लावी तयार होती.
बर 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 नाही.
सोळा सेकंदची लावी तयार होत नाही. माल गोड गिराईक का दावणी असते, माल विकतो, त्याचीच लावी निघते ना.
बर बर आपण आहे ना, दोन मिनिट ऐका.
हा
माझ्याकडे असं आहे, गिराईक आल्यावर वापस नाही आणि वापस पाठवतच नाही.
नाही ना गिराईक नाही नाही माझ्याकडे दादा एवढं मी गरीब माणूस आहे, एवढी जमीन नाही माझ्याकडे.
इकडं काय पुढं पुढं वा, पुढं पुढं वा तुम्ही.
अशी
माझ्याकडे एवढी जमीन नाही, गरीब माणूस आहे मी.
बरं होतंय का पप्पू शेठ?
हा देईन ना, देतो ना मी.
टाइम करू नका,
शेठ माझ्या एवढा खुला माणूस नाही.
जाऊ द्या. मी काय म्हणतो, गेला पुतण्याचा शब्द होतोय का?
सतरा ना अठरा बैल वापता का? सतरा ना अठरा बैल इथं माझ्या शेटला बड नाही.
नाही, पुतण्याचा शब्द ते जाऊ द्या.
बरं त्यांना त्यांना लाईव्ह ठेवला का?
मी मी इथं म्हण मी काय म्हणतो, बाकी बाकी आज आज नोट कुठे आहे ती?
ठेवला का? माग नोट दिली माझ्या शेट कबड्डी नाही हो.
दादा ऐकलाय,
आहे ना नोट नोटच काय नाही किलो पाच त्यांना त्यांना बाधी खोंबट खोट नाही.
हे घ्या. झालं ते बाकीचं नका बोला, दुसरा व्यवहार करू द्या मला. तीन व्यवहार करू जा. पुतण्याचा शब्द गेला, थाप मारा फक्त बाकीचं.
त्यांना त्यांना
चला, नाही नाही, थाप मारा शेठ.
हो, एक एक करा.
येऊ द्या तुमच्याकडं, तुमच्याकडे येऊ द्या, ते जाऊ द्या बाकीचं.
आहे ना, आहे ना.
हा नाही रे बाबा, तू रे
त्यांना बाधी ठेवावं लागते. नाही तुम्ही हा म्हणलं तरच मार.
तुम्हाला पटलं तर द्या व्यवहार.
पस्तीसला ठेवलंय का? का लोक त्यांना बाधी मी म्हणते पस्तीसला ठेवला का? पस्तीसला ठेवला का? शेठ बैला त्यांना बैला काम दिला पाहिजे. पप्पी बिगारची बैला पडत पाहिजे, बैला असतात. हा गेल्या बैला तर बैला पळाली पाहिजे. तुम्ही ठेव आम्हाला नाही तर नाही म्हणा, त्यांना मी केवढं देतोय. त्यांना माझी खोंबट करून सांगतो तुम्हाला, खुल्ला बोलतोय मी.
बैल सुटलाय हा.
हा मग नाही का पस्तीसला ठेवला का? पस्तीसला ठेवला का? हा ठेवला का पस्तीसला? काय येणार नाही घेऊ. त्याला एक राग आला तो उपून देणार नाही, बैलाला राग येतो कमी उपयोग नाही. हा बैला पळतो तो.
पहिल्यावर राग यायचा, मालकाला घ्यायचा.
काय वाला काय होती?
त्यांना कमी उपयोग राग येतो बैला. पहिले शेती गेल्या पहिले चुकून द्यायचा, तुम्ही बैल चुकून द्या गोडा बैला. ती बैल याला तर राग येतो, त्याला वाटतं कमी वापला माया गावात कमी वापलो.
चला या इकडे. बर या इकडे या.
त्या बैलाला राग येतो, तो म्हणतो कमी बैल काय वापरतो, तो लगेच पत्ता पत्ता होतो. तुम्ही मागे ठेवलं धावायला. गप रे, नाही कमी वापरणार, गप धावू नको, गप गप गप. तो म्हणतो कमी बैल वापरली का धावणार राव आहे का? गप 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 गप.
चला पप्पू शेठ.
शेठ तुम्हाला का जत्रा भरायची मला इलाम ठेवावा लागतो आणि दावणीवर लावी व्हायची म्हणल्यावर माल चांगला आणावा लागतो.
असं
लोक जीव खालीवर करू म्हणतात लावी का काढता, लावी का काढता.
असं बर काय करायचं यांचं?
सोळा सेकंड मध्ये बाहेर दिलं कोण लावी काढतात का?
काय करायचं?
त्याचं या वर्ग वाढ त्याच्या माग माल.
बर मी काय म्हणतो, बाकीचं जास्त बोलून फायदा नाही, फक्त व्यवहार करायचा.
हा बोला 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 तुम्ही बोला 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 बर बोला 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 बरं बरं पंचावन्न खोटं बोला बरं बोला बरं बोला बरं.
दोन तुम्हाला द्यायचे आणि दोन तुमच्याकडून घ्यायचे, असा हिशोब आहे. काय यांचं देता कुठं?
तर लोक तो खंबडते बरं शेठ.
इथं खोंबाडते बरं का, लबाडीचा व्यापार नाही करीत. हा गोर कोणला?
पैसे त्यांना द्यायचे का मला द्यायचे? पैसे त्यांना द्यायचे का मला द्यायचे?
ज्याच्या घरी मुली त्याला मागणी जास्त.
मी काय
ते द्यायचं घ्यायचं ते सोडा. हा, त्याच्या घरी- हे बाईला मालही चांगलं आहे.
बरं काय करता?
हे आमच्याकडे ठाकर समाजाची लोकांना आमच्याकडून येतात.
जाते सव्वा लाख
ही पंचावन्न अवताला ही ही लोक आमच्याकडून येतात गोरगरीब.
जाते सव्वा लाख.
हा, ही गोरगरीब नेत्यात.
बरं कुठे देता?
बोला तुम्ही सांगा, तुम्ही ऐकायचं नका हो शेठ.
बरं कुठे देता? बरं इथं. बरं काय करायचं?
इथं खोंबाडतात नाही देत बैल.
बरं काय करता?
तुम्ही बोला योग्य.
बरं काय रेल्वे तिकीट इथंच द्यायचं असं नाही द्यायचे कुठं?
तुम्ही असं बोललो नाही बोलायचं नाही. मग मग नाही ना घ्यायला
इथं नाही नाही.
तुला काय
बरं कुठे होतील? कुठे होतील फायनल? नाही फायनल हे म्हणून होत नाही शेठ.
मग नका. नाही ते नाही देत. हा, हे देत नाही.
नाही
हा, हे लई नेतात काय गोर गरीब आमच्याकडून लई नेतात. हा तयार करायचा गाईच्या दुधात पगार नाही. हा तयार करता पस्तीस झोपायचा एकटाच. हा तयार करता पस्तीस एकटा झोपायचा.
एकटाच.
हा गायच्या दुधात काय आहे? भुसा मा अठराशे रुपये झाला. काय काय राहतंय?
बरं जाऊ द्या,
हा याला लिंबाच्या झाडाला बांधायचं, लिंबाचा पाला घालायचा.
या घ्या या बाजू.
हा बोला. हा नाही हो, कधी व्यापार नाही व्हायचा, नाही व्यापार व्हायचा.
नाही कुठं होते
हा तुम्हाला सांगितलं ना इथंच.
फायनल?
हा फायनल सांगितलं इथं नाही, इथं नाही देत, इथं कवाच देत नाही.
तुमचं ध्यान हे
अहो कल कल खूप आहे माझं.
इथं इथं
नका नका इडन करू, नका इडन करू दादा. ते नाही शेतकऱ्याची पण शेतकऱ्याची विचारून घ्यावं लागेल आणि पैशाचं पण. थांबा ना दोन मिनिटं. शेट साडे केलं माहित असलं पण नाही नोट घेतलं बैल देतो तुम्ही.
इथं
ही बैल साडे केलं माहित, खोटं बोलत नाही. पप्पू पिंगळे लबाड बोलत नाही म्हणून लोक येतात.
मी कुठं काय
चोवीस बैल, चोवीस बैल पंधरा मिनिटात आपल्यात माश्यामध्ये ही माणसं सांगते. आणि बैल पळतात का नाही यांनी सांगावा. ही लोक मला म्हणतात मामा तुमचीच बैल का पळतात?
बरं
बैल माल कडा का नाव लागतो नाही तर घरी गेलो होते आणि बसून घ्यायचं, तीन वर उठायचंच नाही.
बरोबर बरोबर.
असा माल नाही लागत.
कुठेतरी दाब असेल त्याच्यामुळे पळता ते असं आहे.
हा माल वापरतो बैल पळायला पाहिजे. बोला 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 बोला.
बरं द्या इथं.
नाही हो शेठ, इथं कोंबडतात नका तुम्ही डन करू.
नाही
बैल इथं माग नाही गाडी. तुम्ही बोला, तुम्हाला पटतंय का?
ते देत नाही.
नाही मग नका घेऊ, मग नका घेऊ, नका घेऊ, घेऊ नका.
नाही
करत नाही मला त्यांची नोट घेऊ द्या, लगेच देतो बैल घेऊन.
ठीक आहे चला द्या द्या दुसऱ्याला द्या, काही हरकत नाही.
चालते. इथं मागतात लबाडीचं नाही आपण.
बरं माझे दोन घेतले आणि ते दोन घेतले तुमचे झालं ते आपला विषय नाही.
चालते चालते.
ते मद्राशी घेतले दोन.
नाही तो
मद्रासी घेतले.
हा
ही इथं ठेवलेत का तुम्हाला? जाऊ नको ठेवलं का इथे?
तुमचे ही काढा लोक मागताना काय हरकत नाही ना, घ्या. हरकत नाही ना, घ्या ना नोट.
ज्याची बारी पाहिले त्याची लावी निघते. तुम्हाला कोणी म्हणत असेल का त्या दावणीची लावी का काढत? ज्याची बारी एक नंबरला होती त्याचं स्टेटस पडतं, त्याचं टीव्हीला येतं. सोळा सेकंदचा हिसाब लागतो कुठं? माल चांगला, तुम्ही माला का पाहा, मालामुळे गिऱ्हाईक येते ना. का माझ्याकडे पाहून येतं का गिऱ्हाईक? दर हप्त्याला तुम्ही लावी काढता, दर हप्त्याला लावी काढता, लोकांचं पोट दुखतं का त्यांचीच लावी का काढता? माल प्युअर आणावा लागतो, माल विकून पण जातोय. हा गिऱ्हाईक काय येतंय? गिऱ्हाईक तोंडाने म्हणतोय माल पळतोय म्हणून. हे मुंबईची माणसं आहे, दर हप्त्याला दोन गोर नेतात.
किती घेतले होते?
दोन घेतले होते. पळाले का दोन्ही पण?
दोन्ही बोलतोय.
पहिल्यांदाच आले होते का त्यांच्याकडे?
दोन घेतलं डबल.
पहिल्यांदाच आले होते का?
आज परत घेतली दोन.
म्हणजे पहिले दोन घेतले होते, ते पळाले म्हणून परत आले.
डबल दोन घेतला आता.
गाव कोणतं तुमचं?
भिवंडी तालुका.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी आहे ताई, एक नंबर. यांना लई छंद छंद लई आणा याचा लई नाद यांना ताई.
पळवायसाठी गेले.
ते मित्र परिवाराला घेऊन येतात, दर हप्त्याला दोन गोरं देतात घेऊन. मामाचा माल पळतो, त्यांचा जाहिरात आहे आमची.
<laughs> चांगलं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच नव्याण्णव बहात्तर दहा, अनिल जाधव.
तुमचे किती बैल राहिले आता?
ताई आता फक्त ही दोन आणि ही दोन राहिली, चार बैल राहिली अठरा मध्ये.
हा, यांची काय अपेक्षा आहे तुमची?
तर ही ताई यांचा सत्तेचाळीस हजार रुपये झाले पाहिजे.
सत्तेचाळीस. आणि ते पडेलले?
हा, ते याचे ना याचे छत्तीस हजार रुपये झाले पाहिजे.
हा, आणि त्याच्या पडेलल्याचे
त्याचे बेचाळीस हजार झाले तरच वापायचा. बैल चांगला आहे. हा बैल छकडीला नाही पळत तर मग कंटा पळतो. बैलच पळायला पाहिजे ताई. मी तर म्हणतो बोलिओ ना शेतकऱ्यांनी ऐंशीला दुसऱ्यात बाहेर नाही आली तर मग मी पाच हजार रुपये त्याला देतो.
ऐंशीला.
हा बोलिओ देतो. आपल्याला दोन नंबरला बारी झाली नाही त्या माणसाची, पाच हजार मी देणार.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास, संतोष रुपये पप्पू विठ्ठल पिंगळे, वडगाव काशीबेग मनसर.
आजची काय परिस्थिती आहे बाजार?
आजचे परत तिथे ताई माल माल ओपतो, त्याच्या का माल त्याच्या का गिराईक आहे आणि नाव झालंय, नावामुळं माल विकतोय.
हा, तुमचा माल शेतकऱ्यांकडचा आहे का व्यापाऱ्याकडचा आहे?
ताई आम्ही सांगोला करतो, बारीक बच्चे सांगोल्यावरून, हा बाकी माल शेतकऱ्याकडून.
हा,
तुमच्या लाईमुळे मला फायदा झालाय. बारा एक वाजले लोक तयार झाली, आमचा माल द्यायचा आहे आम्हाला. तुमचा काळी बैल होती तशी बैल माझ्याकडे आहेत, तुम्ही पासष्टला उपल्यात तुम्हाला दोन रुपये मिळतील आणि मग तुम्ही माई बैल केवढे लेता. या लाईमुळे खरा व्यापार चालू झाला, असा विषय आहे.
हे तुमचेच आहेत ना?
समजी बैल आपली ताई, लोकांची बैल नाही दाखीत. आता केव्हा दहा वपली मी तर पाच सांगितले ते नाही करीत आम्ही.
विकले का? विकले का?
हा वपली ताई, हे शेतकऱ्यांनी घेतली जामखेडच्या बघा या
शे कसे दिले? कोणी
त्यांनी या बाळाने घेतली.
शेती कामासाठी घेतले का विकायसाठी घेतले?
नाही, विकायचं.
किती चालवले इथून?
नऊ.
नऊ चालवले. कोणते शर्यतीचे का शेती कामाचे?
शेती कामाचे सगळे.
सगळे शेती कामाचे आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव गणेश गाडे, ब्याऐंशी एकसष्ट अठ्ठ्याऐंशी एकोणसाठ पासष्ट.
हा, जाणार कोणत्या बाजारात?
जामखेड.
फक्त जामखेडच्या बाजारात. शेतकरी बंधूंनो, यांनी शेती कामाचे बैल घेतलेले आहेत बेल्हे बैल बाजारातून. चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर नक्की यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. तसंच तुम्हाला जर शर्यतीचे किंवा शेती कामाचे बैल पाहिजे नसतील तर बेल्हा, मंचर या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचे बैल यांचे येत आहेत.
हा बैल नाही तुला
यांच्याकडून नक्की बैलजोडी खरेदी करा. प्रत्येक शेतकऱ्याचं किंवा व्यापारी बंधूंचं म्हणणं आहे, यांच्याकडून बैलजोडी घेतो, बैल फेल जात नाही, शर्यतीला बैल पळतो.
ही पंचावन्न विकली.
नक्की यांच्याशी संपर्क साधा आणि शर्यतीचे म्हणा, शेती कामाचे म्हणा, बैलजोडे नक्की खरेदी करा.
ओपली पंचावन्न विकली.